नमस्कार, मागच्या रेसिपीमध्ये आपण भाजलेल्या वांग्याचं भरीत बघितलं. यावेळेस आपण वाफेवरचं वांग्याचं भरीत कसं बनवायचं ते बघणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने आणि चविष्ट असं हे भरीत बनतं, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भरीत बनविण्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो वांगी घेतली आहे. तर ही हिरव्या पाठीची वांगी आहे. तर कुठल्याही प्रकारची वांगी घेऊन एका वांग्याचे उभे 4 भाग करून पाण्यात ठेवायची. त्यानंतर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा इतके तेल घातले. तेल व्यवस्थित गरम झाले की त्यामध्ये जी आपण वांगी चिरून घेतलेली आहे ती पाणी निथळून कढईमध्ये घालायची. सोबतच त्यामध्ये मी मीठही घातले आहे, त्यामुळे वांगी ही लवकर शिजेल. गॅसची फ्लेम ही मीडियम करून व्यवस्थित मिनिटभर तरी तेलामध्ये वांगी परतून घ्यायची आहे. नंतर त्यावर झाकण ठेवून गॅसची फ्लेम ही कमी करून त्यावर ही वांगी वाफवून घ्यायची आहे. साधारणपणे 7 ते 8 मिनिटं कमी गॅसवरच आपल्याला ही वांगी वाफवून घ्यायची आहे. 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल वांगी ही नरम झालेली आहे. तर हे नरम झालेले वांग्याचे काप व्यवस्थित दाखविल्याप्रमाणे ठेचून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी मी उलटणीनेच ती व्यवस्थित अशी ठेचत आहे. सुरुवातीलाच यामध्ये मीठ घातल्याने वांगी ही वाफेवर छान अशी शिजतात, त्यामुळे ती पटकन नरम होतात. तर या ठिकाणी मी उलटणीने ती अशी ठेचत आहे. तुम्ही या ठिकाणी स्मॅशरचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा ती पटकन स्मॅश होतात. तर बघा या ठिकाणी वांगी न भाजता व्यवस्थित असं वाफेवरच आपण वांग्याचं भरीत करत आहोत आणि मस्त मऊ अशी वांगी झालेली आहे. तर हे स्मॅश केलेलं मऊसर असं वांग आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर या ठिकाणी गॅस हा चालूच आहे, फक्त त्याची फ्लेम ही कमी करून घेतलेली आहे. तर संपूर्ण वांग हे व्यवस्थित असं काढून घ्यायचं आणि मी जी फोडणी देणार आहे ती याच कढईमध्ये देणार आहे. याऐवजी तुम्ही दुसऱ्या कढईचा सुद्धा वापर करू शकता. तर हे तयार वाफवलेलं वांग आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया आणि आता आपण फोडणीची तयारी करूया. आता गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आणि यामध्ये मोठे 2 चमचे इतके तेल घालून घ्यायचे. तेल गरम झाले की त्यामध्ये मोहरी जिऱ्याची फोडणी द्यायची. जिरे आणि मोहरी व्यवस्थित तडतडली की लगेच त्यामध्ये 1 छोटा चमचा इतके शेंगदाणे घातले. तर शेंगदाणे हे खरपूस तळून घ्यायचे. शेंगदाणे तळले की लगेच त्यामध्ये थोडासा कढीपत्ता घालायचा, तो सुद्धा तेलामध्ये व्यवस्थित असा तळून घ्यायचा. आता कढीपत्ता तळला की त्यामध्ये एक मोठा बारीक चिरलेला कांदा घातला, तोही घातलेल्या सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचा. झाकण ठेवून मिनिटभर तरी छान वाफवून घ्यायचा, त्यामुळे कांदा हा लालसर होत नाही पण आतमधून छान असा मऊ शिजतो. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांदा हा चांगला लालसर सुद्धा भाजून घेऊ शकता किंवा परतून घेऊ शकता. आता यामध्ये मी लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे.
तर हिरवी मिरची आणि लसूण मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे, तुम्ही मिक्सरला सुद्धा वाटून घेऊ शकता. आता ती सुद्धा व्यवस्थित आपण कांद्यामध्ये परतलेली आहे. त्यासोबतच मी यामध्ये कांदा पात त्याचप्रमाणे हिरवा वाटाणा घातलेला आहे. तर या ठिकाणी मी हिरवा वाटाणा हा ताजा वापरलेला आहे, फ्रोझन वापरलेला नाही, त्यामुळे ताजा वाटाणा शिजण्यास थोडा वेळ लागतो, म्हणून यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर या ठिकाणी आपण वांगी जी वाफवलेली आहे अगोदर त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे यामध्ये जास्त मीठ घालायचं नाही, असलेल्या साहित्याच्या प्रमाणानुसारच मीठ घालायचं. तर तुम्ही बघू शकाल मीठ घातल्यानंतर यावर मी पुन्हा 1 ते 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घेतली, त्यामुळे वाटाणा हा व्यवस्थित शिजलेला आहे. तर सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊ आणि आता यामध्ये हळद पावडर घालून ती सुद्धा परतून घ्यायची. तर बघा सर्व साहित्य व्यवस्थित परतून झालं आहे. आता या मिश्रणामध्ये आपल्याला अगोदरचं वाफवून स्मॅश केलेलं वांग घालून घ्यायचं आहे, जे की आपण साईडला ठेवलेलं होतं. तर आता हे पुन्हा सर्व असं एकजीव करू, म्हणजे सर्व मसाले घातलेले व्हेजिटेबल, शेंगदाणे, मीठ आणि हळद पावडर व्यवस्थित असं एकत्र होईल. तर आता सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, पुन्हा एकदा मिक्स करूया. तर इथे आपलं वाफेवरचं मस्त चमचमीत झणझणीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. बनवायला जेवढं सोपं तेवढंच खायला सुद्धा चविष्ट लागतं. एकदा नक्की ट्राय करून बघा. तर या प्रकारचं वांग्याचं भरीत तुम्हाला आवडलं तर लाईक करा. जर तुम्ही पहिल्यांदाच माझी ही रेसिपी बघत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.